हॅलो मैत्रिणींनो, star pravah वाहिनीवर नव्याने सुरू झालेली nasheebvan मालिका खरंच खूप जबरदस्त आहे. मालिकेची गोष्ट, मालिकेतील कलाकार, मालिकेतील भूमिका, मालिकेतील एकानंतर एक येणारे ट्विस्ट हे खूपच जबरदस्त आहेत. आणि सध्याच्या काळात star pravah वाहिनीवर सुरू असलेली सगळ्यात भारी मालिका ही बनणार असंच वाटतंय. ठरलं तर मग मालिकेपेक्षा सुद्धा भारी या मालिकेचं कथानक दिसतंय. मालिकेची हिरोईन म्हणजेच girija ही nasheebvan आहे, पण तिच्या लहानपणी एक मोठी घटना घडलीये. तिच्या आईबाबांचा खून करण्यात आलाय. गावातील मोठं प्रस्थ, खरं तर गावातील राक्षस असलेला nageshwar घोरपडेने तिच्या आईबाबांची हत्या केली आणि सगळी संपत्ती गिळून बसला. नागासारखा त्यावर वेटोळा मारून बसला आणि कसा तरी गिरिजाचा जीव वाचला. girija गावातीलच एका गरीब घरात आली. तेथे सुद्धा तिला अठरा विश्व दारिद्र्य मिळालं. आई लहानपणी सोडून गेली आणि मग दारुडा बाप तिच्या नशिबी आला. ती आपल्या भावाला मोनूला सांभाळण्याचा प्रयत्न करते, कसे तरी दिवस पुढे ढकलण्याचा प्रयत्न करते. तर दुसरीकडे nageshwar संपूर्ण गावावर आपली सत्ता असावी, पैशाचा घरात पाऊस पडत राहावा यासाठी प्रयत्न करतोय. त्याला कोणाचंही देणं घेणं नाहीये, त्याला फक्त मी आणि मी इतकंच कळतं आणि स्वतःसाठी, स्वतःला कोणताही त्रास होऊ नये यासाठी तो काहीही करू शकतो. तो स्वतःच्या बायकोला खूप त्रास देतोय. बायकोला म्हणजेच वासंतीला नागेश्वरचं सगळं सत्य माहित आहे, पण नागेश्वरचं सत्य तिने कोणालाही सांगू नये यासाठी nageshwar तिचा अतोनात छळ करतोय. नागेश्वरचा मुलगा म्हणजे मालिकेचा हिरो, आपल्या सर्वांचा आवडता रुद्रप्रताप हा खूप चांगला आहे, पण आपला बाप किती नालायक आहे हे त्याला माहीत नाहीये. त्यामुळे तो बापाचा खूप आदर करतो. तर nageshwar सुद्धा त्याच्यासमोर वेगळं आणि वासंती समोर वेगळं, खायचे वेगळे आणि दाखवायचे वेगळे असं करतोय. त्यामुळे रुद्रप्रतापला त्याचं सत्य माहीत नाहीये. दुसरीकडे रुद्रप्रताप आणि girija यांची पुन्हा पुन्हा भेट होते आणि रुद्रप्रताप हा गिरिजाच्या प्रेमात पडलाय, तिच्या साधेपणाच्या, तिच्या सौंदर्याच्या प्रेमात पडलाय. पण गिरिजाला मात्र rudra हा टवाळखोर वाटतोय. पाहिली मुलगी की आले चान्स मारायला अशातला वाटतोय. पण हळूहळू या दोघांमध्ये प्रेम फुलत जाईल आणि girija ही रुद्रची बायको बनून नागेश्वरच्या वाड्यात राहायला येईल आणि मग तिला नागेश्वरचं खरं रूप समजणार की यानेच आपल्या आईबाबांचा खून केला होता आणि मग त्यानंतर ती नागेश्वरचा बदला घेईल, एवढं मात्र नक्की. पण हे सगळं तर पुढील काही एपिसोडमध्ये घडेल. त्याआधी सोमवारच्या एपिसोडमध्ये काय घडणार? girija आणि मोनू हे दोघे आईच्या मंदिरात जातील. तेथे आईला सांगतील की माझ्या बाबांनी घरातील गॅसची शेगडी सुद्धा विकली, आता आम्हाला भूक लागली आहे, आम्हाला खायलाही काही नाहीये. मोनू तेव्हा सांगेल, आज तर माझ्या ताईचा वाढदिवस आहे. आणि त्याच वेळेस तेथे रुद्रप्रताप असेल, तो हे सगळं ऐकणार आणि त्याला खूप वाईट वाटेल. त्यातच आज गिरिजाचा वाढदिवस आहे हे समजल्यावर त्याला खूप आनंद होईल. जर आपण स्वतःहून गिरिजाला केक दिला, खाण्यासाठी काही दिलं तर ती घेणार नाही. ती स्वतः खूप स्वाभिमानी आहे.
हे त्याला माहीत असणार. त्यामुळे तो गिरिजाला न सांगता girija आणि मोनू हे दोघे घरी येण्याआधीच तिच्या घरी तो केक आणून ठेवणार, खाण्यासाठी आणून ठेवणार. घरी आल्यावर जेव्हा girija आणि मोनूला हे दिसेल तेव्हा ते खूप खुश होतील. तुळजाभवानी मातेनेच ही कृपा आपल्यावर केली आहे, ही व्यवस्था केली आहे असं त्यांना वाटणार. त्यानंतर girija ही आयुष्यात पहिल्यांदा केक कापेल, तिचा वाढदिवस साजरा करेल आणि मोनू आणि ती ह्या केक आनंदाने खाणार आणि त्यांचं पोट भरणार. आणि हे सगळं आपला हिरो म्हणजेच रुद्रप्रताप लपून पाहत असेल. तो तिचा वाढदिवस साजरा करेल. रुद्रचा मित्र त्याला म्हणेल, तू जा ना पुढे, तूच हे सगळं केलंय, तिला सरप्राईज दे. पण रुद्रप्रताप यासाठी तयार होणार नाही, कारण त्याला माहितीये जर तो आता पुढे गेला तर girija त्याला चुकीचं समजणार आणि ती वाढदिवस साजरा करणार नाही. एकूणच आता या मालिकेमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येत असणार आहे. एकीकडे आपल्याला girija आणि rudra या दोघांची प्रेम कहाणी पाहायला मिळेल, तर त्याच वेळेस nageshwar सारखा व्हिलन, खलनायक, राक्षस या मालिकेत आहे, त्यांच्या आयुष्याच्या गोष्टीत आहे, तो सुद्धा काहीतरी ट्विस्ट आणतच असेल. सगुना, त्याचबरोबर आपल्याला वासंतीचं सुद्धा कॅरेक्टर खूपच भारी दिसेल यात शंका नाही. आपली आत्या उर्वशी आणि तिचा नवरा प्रभास यांची सुद्धा वेगळी गोष्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही या मालिकेचे सुरुवातीचे एपिसोड्स पाहिलेत का? तुम्हाला मालिकेची गोष्ट, मालिकेचं कथानक, भूमिका, कॅरेक्टर्स, ॲक्टर्स हे सगळे आवडलेत का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि nasheebvan मालिकेचे नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.